नमस्कार, सकाळच्या महाफास्ट बातम्या या कार्यक्रमामध्ये मी शकील सय्यद आपल्या सर्वांचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. वाखरी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या गावातील श्री नवनाथ ढेकळे यांनी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली वाखरी येथे राजे गटामध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. प्रवेशावेळी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, माजी आमदार श्री दीपक चव्हाण, त्याचबरोबर इतर कार्यकर्ते, नेते मंडळी हे मोठ्या संख्येने वाखरी या ठिकाणी उपस्थित होते. श्री नवनाथ ढेकळे यांच्या प्रवेशावेळी श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे बोलत होते आणि हे बोलत असताना श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी जहरी टीका केली आणि यावेळेस त्यांनी सांगितलं की पाणी आणण्यासाठी मी खूप मोठे कष्ट घेतले, खूप प्रयत्न केले आणि मी माझ्या काळामध्ये पाणी आणलं आणि आता हे म्हणतायत की मी पाणी आणलं आणि काही काही वेळाने हे सु हे म्हणतील की नीरा नदीसुद्धा मी आणली, काही वेळेस म्हणतील की ब्रह्मांड ही माझ्यामुळेच आहे. त्याचबरोबर त्यांनी अनेक टीका विरोधी गटावरती केला आहे आणि यावेळेस श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर हे आक्रमकरित्या बोलताना आपल्या सर्वांना इथं पाहायला भेटेल. त्याचबरोबर वाखरी गावचे अनेक नागरिक या सभेसाठी, या प्रवेशासाठी उपस्थित होते आणि यामुळे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांच्या गटामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर नवनाथ ढेकळे यांच्यासमो यांच्यासमवेत अनेक कार्यकर्तेही राजे गटामध्ये त्यांनी त्या त्यांचा प्रवेश केलेला आहे. श्री नवनाथ ढेकळे यांच्या प्रवेशावेळी माजी आमदार श्री दीपक चव्हाण हे बोलत होते आणि ते बोलत असताना त्यांनी सांगितलं की श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी ज्या कार्यकर्त्यांचा, ज्या नेते मंडळींचा सर्वात जास्त लाड केला, ज्या नेते मंडळींना जास्त जवळ केलं, अशाच नेते असे नेते मंडळी हे आम्हाला सोडून गेले आणि हे सोडून जात असताना ते जरी दुसरीकडे गेले असतील असले तरीही त्यांचं तिकडेही चांगलं होणार नाही असं माजी आमदार श्री दीपक चव्हाण यांनी यांच्या भाषणामध्ये सांगितलं. त्याचबरोबर चव्हाण साहेबांनी सांगितलं की रामराजे नाईक निंबाळकर यांनी पाणी आणण्यासाठी किती मेहनत घेतली, किती कष्ट घेतले व आज हा भाग कसा सु सुजलाम सुफलाम झाला याच्या पाठीमागं श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे किती कष्ट आहेत हे माजी आमदार दीपक चव्हाण यांनी त्यांच्या भाषणात. श्री संत ज्ञानेश्वर माऊलींचा पालखी सोहळा आता सुरू होत आहे आणि याचं प्रस्थान आळंदीमधून पंढरपूरकडे होत आहे. याच्या निमित्ताने पालकमंत्री श्री जयकुमार गोरे हे फलटण दौऱ्यावरती येत आहेत आणि फलटण दौऱ्यावरती आल्यानंतर बरड, लोणंद, तरडगाव या ठिकाणी ते पाहणी करणार आहेत. त्यांचा दौरा हा साधारणपणे सव्वा चार ते पाच आणि सहा या सायंकाळच्या वेळेमध्ये हा फलटणमध्ये असणार आहे. तरी सर्व कार्यकर्ते हे उपस्थित असणार आहेत. कोळकी येथील महिलेच्या कुटुंबाला खोट्या गुन्ह्याची धमकी देण्यात आलेली आहे आणि सातारा जिल्ह्यातील कोळकी येथे राहणाऱ्या मंगल मोहन काळे यांनी गावातील काही उपद्रवी प्रवृत्तींच्या विरोधात खंडणीची तसेच खोटे गुन्हे दाखल केले जातील अशी धमकी येत असल्याची तक्रार प्रसारमाध्यमांसमोर केलेली आहे.